Kesa loma nakha दस शीलं धम्मं साधुकं सुरक्षित कत्वा पमादं शीलं संपां देतब्ब। साधु साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। आणखी दोन वेळा। मयं भन्ते ओकास अहं भन्ते पबज्जं याचामि। द्वितीयंपि अहं भन्ते पबज्जं याचामि। तृतीयंपि अहं भन्ते पबज्जं याचामि। मयं भन्ते सब्बदुक्खानि शरणं निब्बानं सच्चिकरणथाय इमं कासावं गहेत्वा पबज्जेथ। मं भन्ते अनुकंपा उपादाय। द्वितीयंपि मयं भन्ते सब्बदुक्खानि शरणं निब्बानं सच्चिकरणथाय इमं कासावं गहेत्वा पबज्जेथ। मं भन्ते अनुकंपा उपादाय। तृतीयंपि मयं भन्ते सब्बदुक्खानि शरणं निब्बानं सच्चिकरणथाय इमं कासावं गहेत्वा पबज्जेथ। मं भन्ते अनुकंपां उपादाय। सब्बदुक्खानि शरणं निब्बाणं सच्चीकरणथाय एतं कासावं दत्त्वा पबज्जेथ मं भन्ते अनुकम्पं उपादाय दुतियंपि मय्यं भन्ते सब्ब दुःखानि शरणं निब्बाणं सच्चीकरणथाय एतं कासावं दत्त्वा पबज्जेथ मं भन्ते अनुकम्पं उपादाय ततियंपि मय्यं भन्ते सब्ब दुःखानि शरणं निब्बाणं सच्चीकरणथाय एतं कासावं दत्त्वा पबज्जेथ मं भन्ते अनुकम्पं उपादाय। या दोन्ही याचना आपण केलेल्या आहेत. भंते, या काशय वस्त्राला आम्ही काशय वस्त्र घेण्या इतपत योग्यता आहे, आम्हाला अवधी द्या, आम्हाला प्रव्रजित करा. आम्ही काया वाचा मनाने साक्षात्कार करण्यासाठी तयार आहोत, त्यासाठी आमच्यावर अनुकंपा करा की आम्हाला हे वस्त्र द्या. आणि दुसऱ्या याच्यात सांगितलं की या वस्त्राला तुम्ही स्वीकार करा, स्पर्श करा आणि पुन्हा द्या. आम्ही त्या करण्यासाठी उर्वरित आयुष्य हे दहा दिवसांचं श्रामणी दीक्षा म्हणून आम्ही पूर्ण करणार आहोत. म्हणून या ठिकाणी आपण काशाई वस्त्र परिधान करण्यासाठी जाणार आहोत. जे इथले धम्मसेवक आहेत ते धम्मसेवक या ठिकाणी आपल्याला मदत करतील. आपण
पुढे करा. हो, आम्हाला पात्रले नेलं ना ते इथं उतरून नाही उतरवलं. आम्हाला पात्रले नेलं, थकून आलो बा. मोठा.
धम्मं नमामि, संघं नमामि. ठीक आहे, बस माडी. शंखा योनिसो चीवरं पटिसेवामि यावदेव सीतस्स पटिघाताय उन्नस पटिघाताय दंस मकस वातातप सिरिसंप संफस्सानं पटिघाताय यावदेव हिरोकोपीनां पटिच्छाधानंथ. केसा लोमा नखा दंता तचो तचो दंता नखा लोमा केसा केसा लोमा नखा दंता तचो. सगळ्यात महत्त्वाच्या ह्या ज्या पाच गोष्टी आहेत, केसा लोमा नखा दंता तचो, ह्याच दुःखाला कारणीभूत आहेत. हळूहळू प्रवचनातून त्या गोष्टी उकल करल्या जातील आपल्याला. ओका अहं भन्ते तिसरणेन सह पबज्जा श्रामणेरा दसशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शीलं देथ मे भन्ते. द्वितीयंपि अहं भन्ते तिसरणेन सह पबज्जा श्रामणेरा दसशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शीलं देथ मे भन्ते ततियंपि अहं भन्ते तिसरणेन सह पबज्जा श्रामणेरा दशशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शीलं देथ मे भन्ते यमहं वदामि तं वदेथ। आम भन्ते। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। आणखी दोन वेळा। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं पि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं पि संघं शरणं गच्छामि, तृतीयं पि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं पि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं निड्ढितं। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि। आदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि। अब्रह्मचर्या वेरमणि सिक्खापदं समाधियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि। सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि। विकाल भोजना वेरमणि सिक्खापदं समाधियामि।
नाच गीतवादितं विसुखदसना वेरमणि सिक्खापदं समाधियामि। नाच गीतवादितं विसुखदसना वेरमणि सिक्खापदं समाधियामि। माला गंध विलेपनं धारणं मंडनं विभूषणं ठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि। उच्चासेना महासेना वीरमणि सिक्खापदं समाधियामि। जातरूपराजता पटिघान्ना वीरमणि सिक्खापदं समाधियामि। इमानि पपजा श्रामणेरा दश शिक्षापदानि समाधियामि। द्वितीयंपि इमानि पपजा श्रामणेरा दश शिक्षापदानि समाधियामि। तृतीयंपि इमानि पपजा श्रामणेरा दश शिक्षापदानि समाधियामि। तीसरणेनं सह तुम्ही नाही बोलायचं। तीसरणेनं स दीपभज्जा श्रामणेरा दश शीलं धम्मं साधुकं सुरक्षित गत्वा पमादं शीलं संपां देतब्ब। साधु साधु साधु। मे भन्ते होहि। द्वितीयंपि उपाध्यायो मे भन्ते होहि। तृतीयंपि उपाध्यायो मे भन्ते होहि। पतिरूपं पतिरूपं पतिरूपं। आपण बोला साधू साधू साधू। आपला विविध हा जो श्रामणेर विधी आहे हा संपन्न झाला। नामकरणही सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे। वया दिले नाहीत ना आपण? हां, आपलं नाव आता आजपासून श्रामणेर संघराज राहील। निलेश माणिकराव इंगळे, चरणगाव। निलेश, हां, नंदपाल।
बाबुराव बाजीराव शिरसाट भंते बुद्धजीव. राजेश मुकिंदा पठ्ठे बहादूर रतनपाल. त्याच्यानंतर अमर चंद्रभान खंडारे अमर ज्योती. सतीश जगदेवराव बागडे सत्यजित. राहुल दत्तू धुडभरे रतन ज्योती. संकेत सुभाद इंगळे साकेत बोधी. अनिल नामदेव तायडे अनिरुद्ध. दत्तात्रय सुदामा वानखडे देवानाम प्रिय. जितू जानराव बोदडे जीनरतन.